हे बघा, आलो तिकडे. आता पुढं गेल्यावरती कळेल ते आपल्याला कुठं आलोत म्हणून. आपण पण पहिल्यांदाच आलोय नवीन ठिकाणी, आता समजेल कुठं आलोत काय ते.
हा रोड बनला जरा जाणार.
काय ठेवलं इथे?
आपलं कुठलं पुण्याच्या इथला कुठला किल्ला आहे बाबा आपण सिंहगडला जायचं, झुणका भाकरी आणि हे भजी आणि भरीत आणि
या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही. तुम्ही कोणी आले असताना तर नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
वगैरे केस
हे बघा,
आणि त्याला भरवायला न्यायचं.
तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे आलेलो आहोत आम्ही.
इव्हन त्याला एक छोटीशी पपी होती ना, तेव्हा सवय लावून दिली की असं भरवायला, असं तोंडात घास टाकायला.
तेव्हाच खाईल का तो?
हो, म्हणजे मोठी याच्यापेक्षा मोठी गेली होती तरी तोंडात म्हणजे भरवायच लागायचं तिला. 8-9 वर्ष तेच, 9-10 वर्ष.
एक व्हिडिओ कसा घे माहितीये का? हे तुषार इकडे व्हिडिओ सांगतो.
हॅलो, सगळ्यांचाच घ्यायचं. स्लोमो घेऊ ना, स्लोमो घेऊ ना.
इकडे इकडे इथे ना. अरे इथून काढायचंय मला. ऐक तर, चप्पल काढून जा पुढं.
तर आता वाजले आहे 11:30. आलोच बघायला इकडं. पहिल्यांदा आलो म्हणजे काही समजत पण नाही. काय हे मंदिर वगैरे आहे इकडं. हे बघा, आणि इकडं धरण धरण एवढं लांबपर्यंत आहे धरण. बसले मस्तपैकी आता इथं सावलीला जरा. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि तुम्ही या ठिकाणी आले आहेत का तर नक्की कमेंटमध्ये सांगा कोण कोण आलं होतं ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.